Baramati शहरामध्ये ओबीसी, मुसलमान आणि मागासवर्गीय यांची संख्या 80%च्या वर आहे. जवळपास 70 ते 80 नेतृत्व करणारे लोक बारामतीमध्ये एक संघटन करतायत आणि संघटन करून त्यांनी ओबीसी बहुजन आघाडी निर्माण केलेली आहे. या आघाडीच्या अंतर्गत सगळे 41चे 41 उमेदवार आम्ही फायनल केलेले आहेत आणि ते उभे राहणार आहेत. त्या अनुषंगाने Baramati नगर परिषद ही ओबीसींची असताना सुद्धा काही श्रीमंत लोक या नगर परिषदेमध्ये राज्य करतात आणि ते निर्णय घेतात, त्यांच्या हिताचे निर्णय घेतात. त्यावेळी सामान्य माणसाचा विचार होत नाही आणि म्हणून बारामतीमध्ये विकास दिसतो, रस्त्याचा विकास दिसतो, परंतु सामान्य नागरिक हा दरिद्री होताना दिसतो. बारामतीमध्ये प्रचंड महागाई वाढवली आहे या 2% श्रीमंत लोकांनी. म्हणजे सामान्य लोकांची यांनी Baramati ठेवली नाही आणि या लोकांनी त्या प्रॉपर्ट्या करून ह्या बारामतीवर कब्जा केलेला आहे आणि त्याचा डॉन, त्या सगळ्यांचा मसीहा हे उपमुख्यमंत्री अजित पवार आहेत. ते तसाच विचार करतात, त्या 10% 2% लोकांचाच विचार करतात, सामान्य लोकांचा विचार इथं होत नाही. अशा पद्धतीचा विकास इथं चालू आहे. ओबीसी आघाडी, गरिबांचा समावेश किंवा सर्वसामान्य इथल्या नागरिकांचा समावेश निर्णय प्रक्रियेमध्ये होणं आवश्यक आहे. नाही तर इंग्रजांनी पण विकास केला होता ना, शिक्षण, रेल्वे, खूप विकास केला होता. मग आपण त्यांना का हाकलून दिलं? तर निर्णय प्रक्रियेमध्ये आपण नव्हतो, सत्तेमध्ये आपण नव्हतो, किंवा आपली दुखणी, आपली गाराणी तिथं मांडायचा अधिकारच आपल्याला नव्हता. आज तसंच आहे Baramati नगर परिषदेमध्ये सामान्य लोकांची दुखणी मांडायचा अधिकारच नाही आहे तिथं. विकास म्हणाल तर बारामतीच्या चेहऱ्याला सूज आणलेली आहे आणि ती जी सूज आहे त्या सुजेला आपण बाळसं असं म्हणतोय, पण तो एक आजार आहे, मारहाणीतनं झालेली सूज आलेली आहे आणि त्या सुजेला जर तुम्ही विकास म्हणत असाल तर ते बाळसं नाही, तर ते कुपोषण आहे. आणि म्हणून हे कुपोषित Baramati आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आम्ही बारामतीमध्ये 2025ची ही जी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये ओबीसी बहुजन आघाडी हा पॅनल तयार केलेला आहे आणि सगळे उमेदवार तयार केलेले आहेत आणि 41 41 उमेदवार उभे करून आम्ही जे 70-80 लोक नेतृत्व करणारे आहेत माझ्यासहित, ते सगळे तन मन धनाने आमच्या परीने आम्ही प्रयत्न करणार आहोत, लोकांच्यापर्यंत पोहोचणार आहोत आणि Baramati नगर परिषदेमध्ये खरी ओबीसींची सत्ता, मागासवर्गीयांची सत्ता, मुस्लिमांची सत्ता आणि त्यांच्या समस्यांना वाचा फोडणार आहोत. जे ओबीसींची संख्या आहे त्या संख्येनुसार त्यांना प्रतिनिधित्व नाही, निर्णय प्रक्रियेमध्ये त्यांना अधिकार नाही.
निर्णय प्रक्रियेमध्ये त्यांना समाविष्ट करून घेतलं जातं. पवारांचेच बगलबच्चे आहेत, ते जमिनी घेतात, डेव्हलप करण्यासाठी रस्ते काढतात आणि मोठ्या किमतीने विकले जातात. 100% ओबीसी समाजाला डॉमिनेट केलं जातं. Baramati MIDCमध्ये ओबीसी समाजाच्या जमिनी आहेत, तिथं वंजारी धनगर प्रामुख्याने आहेत आणि त्यांच्या सगळ्या जमिनी आहेत. त्या ॲक्वायर करत असताना काय केलं गेलं माहिती आहे? तुम्ही पुढे गेला त्या विद्या प्रतिष्ठानच्या बाजूला तर तिथं घाडगे नावाचे एक जमीनदार आहेत, ते मराठा समाज आहेत, त्यांची जमीन पूर्ण वाचवली आणि बाकीच्यांची सगळी MIDC मध्ये घेतली. म्हणजे हा ओबीसी अन्याय नाही का? सगळ्याला समान न्याय द्यायची यांची भूमिका नाही. हे झालं मोठं तुम्हाला सांगितलं, यांना अख्ख्या ओबीसींना गुंडाळलं, गुलाम करण्याची परिस्थिती निर्माण केली यांनी. आणि म्हणून ह्या गुलामगिरीतनं हे सत्ताधीश आहेत, ह्यांची संख्या भारी आहे शहरामध्ये, 80% लोक आहेत, सत्ता ह्यांची पाहिजे ना. हे वाढणारे आहेत, भीक मागणारे नाही आहेत. आणि ह्याची जाणीव करून आम्ही त्यांना देतो. अकलूजकडे मोहिते असंच करत होते, ह्या पोराला, त्या पोराला, त्या नातूला, ह्या भावाला, तसंच काय प्रकार यांचं चालू आहे. ह्यांचे काय सत्तेला इतके हापापलेत, काय शिडी लावून वर नेणार आहेत काय काय कळत नाही. तरी घरात सत्ता राबवायची, 10% लोकांना मालामाल करायचं, बाकीच्यांच्यामध्ये दारिद्र्य निर्माण करायचं आणि एक हवा करायची. तर लोकशाही आहे तर ओबीसी जागृत होईल, मुसलमान मागासवर्गीय जागृत होईल आणि ओबीसी बहुजन आघाडीच्या पाठीमागे उभा राहील अशी आम्हाला खात्री आहे. लोकच असं म्हणतात की हे दोन्ही एकच आहेत. शरदचंद्र पवार गटाकडे पाहतानाच लोक निराश आहेत. सर्वच्या सर्व जागा आम्ही लढवतोय. नगराध्यक्ष आमचा ओबीसीचाच असणार आहे. लोकांचा विश्वास नाही आणि त्यात मी सध्या ओबीसी बहुजन आघाडीच्या नेतृत्व करणाऱ्या लोकांच्या मध्ये मी आहे सध्या. त्याचं कारण असं आहे की आता नेतृत्व कोण करतंय बारामतीमध्ये शरदचंद्र पवार गटाचं, तर युगेंद्र पवार करतायत. पण आम्हाला असं कळलं की युगेंद्र पवारांचीच लगीन गाई आहे या काळामध्ये, आता मग कोण प्रचार करणार, प्रसार करणार आहे, अशा अनेक घटना आहेत. त्यामुळे अशा साशांक वातावरणामध्ये गरिबाची बाजू कोण मांडणार? आणि आम्ही चळवळीतले लोक असल्या कारणाने आम्ही सतत लोकशाहीच्या बाजूने असतो.